Hello foodies, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, आज मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी रक्षाबंधन स्पेशल स्वीट मिठाई किंवा चॉकलेटसुद्धा बोलू शकता. तर अगदी घरगुती असलेल्या साहित्यामध्ये मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, तर नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा. मी ते बेसन घेतलेलं आहे, घरीच बनवलेलं बेसन आहे. मी एक कप बेसन घेतलेलं आहे, तीन टेबलस्पून इतकं मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला थोडं स्वीट जास्त असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता. आणि मी इथे वन फोर्थ कप इतके ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर फ्रेंड्स, आणि इथे मी वन फिफ्टी ग्राम म्हणजेच अर्धा कप इतकं मेल्टेड चॉकलेट घेतलेलं आहे. आणि फ्रेंड्स, तुम्ही चॉकलेटच्या ऐवजी जर तुमच्याकडे चॉकलेट नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही कंडेन्स्ड मिल्क यूज करू शकता आणि चॉकलेट कलर येण्यासाठी तुम्ही आणि फ्लेवरसाठी कोको पावडर यूज करू शकता. त्याचबरोबर व्हॅनिला इसेन्स दोन ड्रॉप टाकले तरीसुद्धा चालेल. तर हे तीन इन्ग्रेडियंट्स आहेत जे एका इन्ग्रेडियंट्समध्येच हे होऊन जातात. तर इथे मी चॉकलेट टाकलेलं आहे मेल्टेड करून, वन फिफ्टी ग्राम घेतलेला आहे, हाफ कप. तर मेल्टेड चॉकलेट टाकून सर्व जे आहे इन्ग्रेडियंट्स ते मी मिक्स करून घेणार आहे. आणि फ्रेंड्स, याचा आपल्याला एक छानपैकी असा डो तयार करून घ्यायचा आहे. इथे मी चॉकलेट जो आहे तो सर्व काढून घेते. खूप छान बनते फ्रेंड्स. इथे आपल्याला चॉकलेट जो आहे तो थोडा जास्त प्रमाणातच घ्यायचा आहे. मी इथे मी तर म्हणेन की दोनशे ग्राम इतकं तुम्ही मेल्टेड करून ठेवा, कारण जर चॉकलेट लागलं, जर डो जो आहे तो एकदम टफ झाला तर आपल्याला त्याच्यामध्ये टाकता येईल. आणि मी इथे one fifty one sixty gram इतकं यूज केलेलं आहे. फ्रेंड्स, व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर आता इथे आपल्याला दोन टेबलस्पून इतकं आपल्याला घी घ्यायचं आहे आणि घी टाकून व्यवस्थित आपल्याला एक छानपैकी असा मस्त डो बनवायचा आहे. आणि एकदम टाईट बनवायचं नाही आहे, थोडंफार सॉफ्ट बनलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता इथे माझा डो जो आहे तो थोडासा टाईट झालेला आहे. तर इथे माझा डो रेडी आहे. आता आपण एक तर तुम्ही चॉकलेट मोल्ड वगैरे असतात त्याच्यामध्ये टाकून रिमूव्ह करू शकता फ्रीजमध्ये ठेवून, किंवा अशा पद्धतीने जसं मी करते तशा पद्धतीने सुद्धा करू शकता. इथे एक प्लेट घेतलेली आहे स्क्वेअर शेपमध्ये, त्याच्यामध्ये बटर पेपरला थोडंसं घी ग्रेस करून घेणार आहे.
आणि आपल्याला जो मी डो बनवलेला आहे तो आपल्याला ह्याच्यावरती स्प्रेड करून घ्यायचा आहे.
तर फ्रेंड्स, डो जो आहे तो सॉफ्ट असेल तर अगदी इझिली स्प्रेड होऊन जातं, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे आणि मग नंतर छोटंसं वाटी किंवा स्पूनने तुम्ही थोडंसं असं स्प्रेड केलं तर जे आपलं चॉकलेट आहे ते खूप छान असं प्लेन दिसायला लागतं. आणि यानंतर फ्रेंड्स, मी इथे ड्रायफ्रूट्स यूज करणार आहे. मी इथे पिस्ता घेतलेला आहे. तर फ्रेंड्स, मी इथे पिस्ता कटर आहे, जो ड्रायफ्रूट्स कटर आहे त्याच्यानेच कट करून घेतलेला होता. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स कटर पाहिजे असेल, ऑर्डर करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही परचेस करू शकता. तर फ्रेंड्स, बाकीच्या ड्रायफ्रूट्स जे होते ते मी मगाशी यूज केलेले होते, काजू, बदाम, मनुका. तर मी इथे फक्त आता पिस्ताच यूज करणार आहे. तर मी इथे चॉप करून घेतलेला आहे पिस्ता. आपल्याला जस्ट सर्वीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि मग नंतर हलक्या हाताने व्यवस्थित आपल्याला थोडंसं पुश करायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी सर्व पिस्ता जो होता, तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार सर्व ड्रायफ्रूट्स टाकले तरीसुद्धा चालेल. तर सेम मी जो आहे वाटी घेतलेली आहे आणि त्याच्याने थोडंसं मी प्रेस करते जेणेकरून ड्रायफ्रूट्स जे आहेत ते पडायला नको. जेव्हा आपण कट करतो तेव्हा त्याच्यातून निघायला नको यासाठी, कारण जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवतो तर चॉकलेट असं आहे त्याच्यामुळे थोडासा तो कडक होतो, तर आपल्याला कट करताना प्रॉब्लेम यायला नको म्हणून मी थोडंसं प्रेस करून घेणार आहे अशा पद्धतीने. तर इथे आपलं चॉकलेट स्वीट जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता आपण हे एक तास किंवा अर्धा तास ठेवला तरी चालेल, अर्धा एक तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं चॉकलेट जे आहे ते फ्रेंड्स रेडी झालेलं आहे. पण फ्रेंड्स, जर तुम्ही ते बेसन कच्चं घ्यायचं नाही आहे, थोडंसं रोस्ट करून घ्यायचं. मी माझं जे बेसन होतं ते मी घरीच बनवलेलं होतं, डाळ रोस्ट करून घेतलेली होती. तर शक्यतो रोस्ट करून घ्या, जर तुमचं बाहेरचं बेसन असेल तर रोस्ट करून घ्या. तर फ्रेंड्स पाहू शकता बटर पेपर जो आहे तो खूप इझिली निघाला, तुम्ही पाहू शकता अजिबात कुठेही तिथे चिकट चिकटलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपलं चॉकलेट जे आहे ते रेडी झालेलं आहे. तुम्ही डायरेक्ट असं हाताने सुद्धा कट करून घेऊ शकता. जर तुम्हाला स्क्वेअरमध्ये करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला कट करायला लागेल. मी जस्ट रिमूव्ह केला आणि कट करते, त्याच्यामुळे थोडंसं चॉकलेट जे आहे ते थोडंसं कडक आहे.
तुम्ही थोडा वेळ ठेवून केलात खूप छान सॉफ्ट होऊन जातं आणि तेव्हासुद्धा कट केलात तर इझिली जशा काजू कतली वगैरे असते तशा पद्धतीने कट होऊन जातं. जसं आपण चॉकलेट बाहेर काढून ठेवतो, मेल्टेड होतो, तशाच पद्धतीने चॉकलेट जो आहे हा स्वीट ते सुद्धा थोडं सॉफ्ट होऊन जातं, कापायला खूप इझी होतं. तर अशा पद्धतीने फ्रेंड्स आपलं स्वीट जे आहे ते रेडी आहे. तर फ्रेंड्स अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवून रेडी होणार आहे. तर तुमच्याकडे फ्रेंड्स चॉकलेट कंपाऊंड नसेल तर मी सेकंड ऑप्शनसुद्धा सांगितलेला आहे. आणि दुसरं म्हणजे जर डेअरी मिल्क असेल पण डेअरी मिल्क जास्त घ्यायला लागेल. सो सेकंड ऑप्शन आहे किंवा चॉकलेट कंपाऊंड आपल्याला मार्केटमध्ये इझिली मिळून जातात. इथे मी डार्क चॉकलेट यूज केलेलं आहे. तर फ्रेंड्स अशाच पद्धतीने आपलं स्वीट जे आहे ते रेडी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला फ्रेंड्स माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकनचं बटन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशा छान व्हिडिओबरोबर. बाय. हॅपी रक्षाबंधन सर्वांना. रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज माझी व्हिडिओ पब्लिश होणार आहे. आज नारळी पौर्णिमा आहे म्हणून तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. नारळी पौर्णिमानिमित्त मी माझ्या चॅनलवरती बऱ्याच रेसिपी आहेत, तर फ्रेंड्स तुम्ही नक्की ट्राय करून पहा. बाय. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.